नमस्कार, आज आपण पाहणार आहोत मोरेश्वर मोरगावच्या गणपतीचे संपूर्ण कथा. मोरेश्वर मोरगाव हे पुणे जिल्ह्यातील गणपतीचे देऊळ आहे. हे देऊळ अष्टविनायकापैकी एक आहे. अष्टविनायकातील सर्वात पहिला गणपती म्हणून मोरगावचा म मयुरेश्वर ओळखला जातो. मोरेश्वर मंदिर. मोरेश्वराचे मंदिर काळ्या दगडापासून तयार करण्यात आले असून ते बहामनी काळात बांधले गेले आहे. गावाच्या मध्यभागी असलेल्या या देवळाला चारही बाजूंनी मनोरे आहेत. मोगल काळात देवळावर आक्रमण होऊ नये म्हणून या देवळाला मशिदीसारखा आकार दिला जातो. देवळाच्या बाजूने पन्नास फूट उंचीची संरक्षण भिंत आहे. गाभाऱ्यातील मयुरेश्वराची मूर्ती बैठी, डाव्या सोंडेची, पूर्वाभिमुख आणि अत्यंत आकर्षक आहे. मूर्तीच्या डोळ्यात व बेंबीत हिरे बसवले आहेत. मस्तकावर नागराजाचा फणा आहे. मूर्तीच्या डाव्या बाजू उजव्या बाजूस रिद्धिसिद्धीच्या पितळी मूर्ती असून पुढे मूषक व मयूर आहेत. आता आपण पाहूयात मोरेश्वराची कथा. असे मानले जाते की पूर्वी सिंधू नावाच्या असुराने पृथ्वीतलावर उत्पात माजव माजवला होता. त्याचा नाश करण्यासाठी देवांनी अखेर गणपतीची आराधना केली. तेव्हा गणपतीचे मयुरावर आरूढ होऊन येथे सिंधू असुराचा वध केला. त्यामुळे गणपतीला येथे मयुरेश्वर असे नाव पडले. या गावात मोरांची संख्या जास्त असल्यामुळे त्याला मोरगाव असे म्हणतात. या मंदिरात मयुरेश्वराबरोबर रिद्धी व सिद्धी यांच्याही मूर्ती आहेत. असे म्हणतात की ब्रह्मदेवाने दोन वेळा या मयुरेश्वराची मूर्ती बनवली आहे. पहिली मूर्ती बनवल्या बनवल्यावर ती सिंधुसुराने तोडली, म्हणून ब्रह्मदेवाने पुन्हा एक मूर्ती घडवली. सध्याची मयुरेश्वराची मूर्ती खरी नसून त्यामागे खरी मूर्ती असल्याचे मानले जाते. ती मूर्ती लहान वाळू व लोखंडाची अंश व हिऱ्यांपासून बनवलेली आहे. या मंदिराचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे या मंदिराच्या समोर एक नंदीची मूर्ती आहे. असे सांगितले जाते की शंकराच्या मंदिरासाठी नंदीची मूर्ती एका रथातून नेली जात होती. मात्र येथे आल्यावर त्या रथाचे चाक तुटले, त्यामुळे या नंदीला येथेच ठेवण्यात आले. मोरगाव नाव मोरावर पडल्याची कथा. मोरगावचे श्री मयुरेश्वर मंदिर हे अष्टविनायकाच्या आठ प्रमुख मंदिरापैकी एक आहे. असे म्हटले जाते की मोरगाव हे नाव मोरावर पडल्याची कथा देखील आहे. त्यानुसार एक काळ होता जेव्हा ही जागा मोरांनी भरलेली होती. हे गाव पुण्यापासून ऐंशी किलोमीटरवर अंतरावर करहा नदीच्या काठावर आहे. मयुरेश्वर मंदिराला बुरुज आणि उंच उंच दगडी भिंत आहे. मंदिराला चार बाजूने चार दरवाजे आहेत, जे चार युग सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग यांचे प्रतीक मानले जातात.
नंदी बैलाची मूर्ती शिवाचे वाहन मंदिराच्या प्रवेशद्वारावर स्थापित केले आहे, ज्याचा चेहरा गणपतीच्या मूर्तीकडे आहे. काही प्राचीन दंतकथांपासून एकदा भगवान शिव आणि नंदी या मंदिरात परि या मंदिर परिसरात विश्रांतीसाठी राहिले होते. नंदीला ही जागा इतकी आवडली की त्याने तिथून जाण्यास नकार दिला आणि इथेच राहिला. तेव्हापासून त्या त्याचा पुतळा येथे बसवला आहे. शिवाचा नंदी आणि गणपतीचा उंदीर दोन्ही मंदिराचे संरक्षण म्हणून येथे उपस्थित आहेत. स्थानिक लोकांप्रमाणे सुरुवात सुरुवातीला ही मूर्ती आकाराने लहान होती, परंतु त्यावर अनेक दशके सिंदूर लावल्यामुळे ती आता खूप मोठी दिसते. अशीही एक धारणा आहे की भगवान ब्रह्मदेवाने स्वतः ही मूर्ती दोनदा पवित्र केली आहे, ज्यामुळे ती अविनाशी झाली आहे. धार्मिक श्रद्धा आणि महत्त्व. मोरगाव हे एक आद्यपीठ आहे. गणपतीच्या सर्वात प्राचीन मंदिरापैकी एक आणि गणपतीला येथील सर्वोत्तम देवता मानले जाते. हे मंदिर अष्टविनायकाला भेट देणाऱ्या हजारो भाविकांना आकर्षित करते. मुद्गल पुराणातील बावीसाव्या अध्यायात मोरगावच्या महानतेचे वर्णन केले आहे. गणेश पुराणानुसार मोरगाव हे गणपतीच्या तीन मुख्य आणि सर्वात महत्त्वाच्या ठिकाणांपैकी एक ठिकाण आहे. इतर दोन ठिकाणी स्वर्गात स्थापित केल्या कैलास आणि अधोलोकात बांधलेले आदिशेष यांचा समावेश आहे. परंपरेनुसार या मंदिराचा कोणताही प्रारंभ आणि शेवटचा बिंदू नाही, तर इतर परंपरेनुसार प्ल प्रलय दरम्यान गणपती येथे आले आहे. या मंदिराचे पावित्र्य पवित्र हिंदू शहर काशीशी तुलना केली जाते. अशी आहे ही मोरगावच्या मोरेश्वर गणपतीची कथा.